निवडणुकांचे वारे वाहू लागलेत आणि महाराष्ट्राची राजकीय समीकरणे पाहता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मातब्बर नेत्यांचेही अस्तित्व पणाला लागलं आहे. सर्वच नेते मंडळी आपला मतदारसंघ बळकटीकरणाच्या तयारीत आहेत आणि यासमध्येच लोकसभा तर चुरशीची होणारच, पण त्यात काय वाद नसला तरीही विधानसभेतही नेत्यांचा कस लागणार आहे आणि असाच कस नेत्यांचा लागणार आहे तो म्हणजे कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये. नेमकं तिथं राजकारण काय घडतंय, Ram Shinde आणि रोहित पवार यांच्यामध्ये एम I D सीवरून काय वाद सुरू आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत आणि माजी मंत्री आणि आमदार प्राध्यापक Ram Shinde यांच्यासह सर्व प्रशासकीय विभागाच्या उपस्थितीत बुधवारी मुंबई येथे कर्जत जामखेडच्या एम I D C सोबतच एक बैठक पार पडली. यामध्ये कर्जत तालुक्यातील कोंबळी, रवळगाव, थेरगाव हद्दीतील जागा प्रस्तावित करण्यात आली. तर साधारणतः चारशे हेक्टर कोरडवाहू जमीन या भागात उपलब्ध असून नगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत आहे. दोनशे पन्नास हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असल्याने महामंडळाचे जॉईंट सीईओ भंडारी सदर जमीन बाबतचा अहवाल सादर करणार असून तो अहवाल हाय पॉवर समितीकडे सादर केला जाईल. नियोजित एम I D सीच्या जागेबाबत मंत्री सामंत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाली, तर पुढील प्रक्रिया थोड्याच कालावधीमध्ये पूर्ण केली जाईल असा विश्वास संबंधित अधिकाऱ्यांनी उपस्थितांना दिला. पण कर्जत जामखेडच्या काही तांत्रिक बाबींची पूर्तता आवश्यक आहे. सदरचा भाग हा प्रवण असून या ठिकाणी कोरडवाहू शेती मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. औद्योगिक वसाहतींमुळे या भागाचा निश्चित कायापालट होणार आहे. तर कोंबळी, रवळगाव, थेरगाव भागात एम I D C व्हावी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, भाजपचे तालुका अध्यक्ष शेखर खरमेरे आग्रही आहेत, पण त्यांचीच सुचवलेली जागा ही प्रस्तावित झाली आहे. पण या आवर्षण प्रवण भागात कर्जत एम I D C साठी जागा प्रस्तावित मंजूर झाल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदींनी तिन्ही गावांच्या ग्रामस्थांचे आभार मानले होते. तर कोबळी, रवळगाव आणि थेरवडी भागातील झालेली जागेची निवड आमदार राम शिंदेद्वारे शाश्वत विकासाची गंगा या आवर्षण प्रवण भागात येत आहे. या एम I D सीमुळे त्या प्रवण क्षेत्राचा कायापालट होईल असे राम शिंदेचे कार्यकर्ते म्हणतायत. पण दुसऱ्या बाजूला रोहित पवारांनी या निर्णयाविरोधात हक्कभंगाची सूचना केली आहे. नेमकं ते काय म्हणाले तर आमदार रोहित पवार मोजे पाटेगाव खंडाळा भागात कर्जत एम I D सीसाठी आक्रमक होते. तर याबाबत त्यांनी पाठपुरावा करीत वेळेप्रसंगी आंदोलन करीत सरकारचे लक्ष वेधलं होतं. मात्र राजकीय द्वेषापोटी त्यांना यश आले नाही असं बोललं जातं. तर बुधवारी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनात या संदर्भात बैठक असताना लोकप्रतिनिधी नात्याने त्यांना बोलवण्यात आलं नाही. तर सरकारकडून त्यांना तशी सूचना देखील न दिल्याने या निंदनीय प्रकाराची आमदार पवार यांनी विधानसभेतच अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र देत हक्कभंगाची सूचना मांडण्यास परवानगी मिळावी या आशयाचं पत्र लिहिलं आहे.
पण एकूणच आता एम I D सीवरून पुन्हा एकदा Ram Shinde आणि रोहित पवार आमने सामने आले आहेत. त्यामुळे एम I D C हे कोणत्या भागात होते यावरूनच कर्जत जामखेडचं दोन हजार चोवीसचं राजकारणही ठरणार आहे. कारण का तो निर्णय राम शिंदेच्या पारड्यात पडतो की रोहित पवारांच्या पारड्यात पडतो यावरूनच दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मताधिक्य कोणाच्या बाजूने पडतं असाही अंदाज बांधला जाऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.